तिच्या दौऱ्यावर होते तेव्हा अजित पवारांनी रद्दी म्हणून संबोधलं आहे. तर रवी राणांनी अ, म- महायुतीत मिठाचा खडा टाकू नये असं मुख्यमंत्र्यांनी म्हटलं आहे.
नाही, मला असं वाटतं का त्यांच्या दर्यापूरमध्ये त्यांनी अ, वेगळ्या सीट उभ्या केल्या, इथे अ, इथे कुठं अमरावतीला एक वेगळ्या जणांना उभं केलं. अशा पद्धतीचं पुरं बी जे पीच या अ, मतदार अमरावतीतली खतम केली आहे. तुम्ही सांगा, सगळ्यात जुने फाउंडर असन जगदीश गुप्ता, तो आता बी जे पीतून हकालपट्टी झाली. तुषार भारतीची हकालपट्टी झाली. अ, ते आमचे प्रभुदास अ, असेन भिलावेकर, हे सगळे जुने फाउंडर होते ते बी जे पीतले, ते सगळे गायब झाले. जुनी बी जे पी राहिली कुठं? शिवराज कुलकर्णी असेल, ज्यांनी ज्यांनी आंदोलनात बी जे पीचे काय म्हणते पायाभरणी केली, ते लोक गायब आहे. आणि काल परवा राष्ट्रवादी काँग्रेसच्या पाठिंब्यावर येणाऱ्या नवनीत राणा आता बी जे पीचा झेंडा घेऊन अमरावतीत फिरत असेल. बोंडे अपक्ष होता, सो स्वतः विधानसभेत पडला आणि तो राज्यसभेवर पाठवला. याच्या याचा अर्थ का बी जे पीच्या कार्यकर्त्यामध्ये प्रचंड असंतोष आहे. का ज्यांची कवडीची लायकी नाही ते आज महत्त्वाच्या पदावर आहे. ज्यांनी खास्ता घातल्या त्यांनी गुन्हे दाखल झाले, ते मात्र आज आम्ही पाहतोय अ, रोज त्यांच्या घरी दारिद्र्य आहे, अ, प्रचंड अ, त्यांचा मानसिक संताप आहे. आणि राणा परिवारानं इथं व्यवस्थित बी जे पी खतम करून अ, य- युवा स्वाभिमान मोठा करण्याचा व्यवस्थित प्रयत्न आहे. ते बी जे पीच्या लक्षात येत नाही, हाच मोठी खरं तर दुर्दैव आहे.